नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुगल ड्राईव्हवरची फाईल किंवा फोल्डर ईमेलच्या साह्याने कशा प्रकारे शेअर करायची हे आज शिकणार आहोत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याकरिता आपणा सर्वांना आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर यावं लागेल. होम स्क्रीनवर आल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये गुगल ड्राईव्ह हे ॲप कुठे आहे हे शोधावे लागेल. हे शोधल्यानंतर गुगल ड्राईव्ह या ॲपवर आपल्याला क्लिक करायचे आहे. या गुगल ड्राईव्हवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे. यानंतर तुम्हाला जो फोल्डर किंवा फाईल किंवा फोटो, व्हिडिओ शेअर करायचा असेल त्या फोल्डर किंवा फाईलसमोरील उभ्या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. आपल्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. आपल्याला ईमेलच्या साह्याने आपल्याला फाईल, फोल्डर शेअर करायचा असल्यामुळे या पर्यायामधून आपल्याला पहिलं ऑप्शन शेअर यावर क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे अशा पद्धतीचा एक नवीन इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला ॲड पीपल ऑर ग्रुप हा पर्याय मिळेल. इथे आपल्याला ज्या व्यक्तीला आपल्याला फोटो, फाईल किंवा फोल्डर शेअर करायचे आहे त्या व्यक्तीचा ईमेल I D इथे आपल्याला फिलअप करावा लागेल, टाईप करावा लागेल. ईमेल I D type करून झाल्यानंतर आपल्याला त्याखाली एक पर्याय दिसतो एडिटर. त्याच्यासमोर एक खालच्या बाजूचा ॲरो दिसत आहे. त्या ॲरोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन पर्याय मिळतात, व्ह्यूवर, कमेंटर आणि एडिटर. यातील पहिला पर्याय व्ह्यूवरचा आहे. व्ह्यूवर म्हणजे काय? ज्या व्यक्तीला आपण ही फोटो, फाईल किंवा फोल्डर शेअर करत आहोत ते व्यक्ती ती फाईल फक्त बघू शकतो. तर कमेंटर हा पर्याय निवडला तर ती व्यक्ती ती फोटो, फाईल बघू पण शकतो आणि त्यात योग्य तो सूचनासुद्धा देऊ शकतो, आपल्याला मॅसेज करू शकतो. तर एडिटर हा पर्याय निवडला तर ज्या व्यक्तीला आपण ती फाईल, फोटो, फोल्डर शेअर करत आहोत ती व्यक्ती ती फाईल बघू शकतो, सूचनाही करू शकतो, तसेच त्यात योग्य तो त्याला हवा तो बदल तो करू शकतो. तसा अधिकार आपण एडिटर या ऑप्शनद्वारे त्याला देत असतो. या ठिकाणी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की जेव्हा आपण एखादी फोटो, फाईल किंवा फोल्डर शेअर करतो तेव्हा नेहमी एडिटर हा पर्याय निवडावा. यानंतर नोटिफाय पीपल च्या खाली आपल्याला ॲड अ मेसेज हा पर्याय दिसतो. या पर्यायामध्ये आपल्याला काही मेसेज टाईप करून वरच्या बाजूला असलेल्या सेंड या बटनावर क्लिक केल्यास नंतर आपल्याला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये आपल्याला विचारतं की आपल्याला खरंच ती फाईल, फोटो शेअर करायची आहे काय? आपल्याला शेअर या पर्यायावर क्लिक करायचं आहे.
असं केल्यानंतर त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला आपण फाईल किंवा फोल्डर शेअर करत आहोत, त्या व्यक्तीला एक ईमेल जातो. त्या ईमेलद्वारे त्या व्यक्तीला हे कळते की मेल पाठवणाऱ्या व्यक्तीने आपणाला गुगल ड्राईव्हवर काही फोटो, फोल्डर किंवा फाईल शेअर केलेली आहे, असा ईमेल त्या व्यक्तीला जातो आणि तो व्यक्ती आपला गुगल ड्राईव्हवर बघू शकतो की त्याला कोणते फाईल, फोटो शेअर झालेले आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की आपल्याला फाईल, फोटो ईमेलच्या साहाय्याने कशा प्रकारे शेअर करता येते. हा व्हिडिओ आपल्याला चांगल्या प्रकारे समजला असेल असं मला वाटतं. याचा लाभ आपल्याला घेता येईल. धन्यवाद.